Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. राहुरी शहरातील बसस्थानकाच्या अत्यंत संथ गतीनं सुरू असलेल्या बांधकामाबाबत माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. बांधकामस्थळी भेट देऊन पाहणी केल्यावर त्यांनी कामाच्या दिरंगाईबाबत प्रशासनाला धारेवर धरलंय. या बसस्थानकाचं काम एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र दोन वर्ष उलटूनही पंचवीस टक्के काम देखील पूर्ण झालं नाही. या विलंबामुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासावर माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी तीव्र चिंता व्यक्त केली आहे. राहुरीच्या बसस्थानकातून दिवसभरात सुमारे सहाशे बस ये जा करत असतात. रोज सात ते आठ हजार लोक या स्थानकावरून प्रवास करतात. मात्र बांधकामाच्या दिरंगाईमुळे स्थानकात सध्या घाणीचं साम्राज्य पसरलंय. डुकरांचा वावर वाढलाय. या अनागोंदी परिस्थितीवर माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
अजितदादा ज्यावेळेला राहुरीला आले होते त्यावेळेला मी राहुरीच्या बस स्टेशनचा प्रश्न त्यांच्यासमोर मांडला होता आणि त्यावेळेला त्यांनी आपल्याला सतरा कोटी रुपये मंजूर केले होते. आणि देगावकर नावाचे एक आर्किटेक्ट, त्यांनी खूप सुंदर असा प्लॅन सर्वांगीण त्या ठिकाणी तयार केला होता. पुढं त्यांना सतरा कोटीच्या पाच कोटीला टेक्निकल सँक्शन मिळालं, तीन कोटी रुपये मिळाले आणि ह्या कामाचं दोन वर्षापूर्वी सुरुवात झाली. आणि हे सगळं काम जे स्टेशनचे जे शेड्स आहेत ते पुरं करून त्यातली फरशी बसवणं, रंगकाम करणं, दरवाजे फिट करणं, सगळं काम हे एकतीस ऑगस्टला पूर्ण होणं अपेक्षित होतं. पण आजची परिस्थिती अशी आहे की दोन वर्षामध्ये पंचवीस टक्केही काम झालेले नाही आणि त्याचं खापर दुसऱ्यांच्यावर फोडलं जातं. वास्तविक पाहता आर्किटेक्टने त्यांना ड्रॉइंग्स दिले, नगरपालिकेने त्यांना सगळ्या मंजुऱ्या वेळेवरती दिल्या, असं असताना सुद्धा हे काम होत नाही. अतिशय वाईट गोष्ट त्या ठिकाणी. आणि याचा परिणाम विशेष म्हणजे एस टीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा याचं काही पर्वा असं दिसत नाही. इथं जवळजवळ सहाशे गाड्या एस टीच्या दररोज ये जा करतात आणि सात ते आठ हजार लोक या स्टँडवरून प्रवास करून जातात. किती त्यांची परिस्थिती वाईट आहे हे आता आपण पाहिलं असेल की या याच्यामध्ये सगळे डुकरं फिरतायत, घाणीचं सगळं साम्राज्य झालेलं आहे, कामाचा पत्ता नाही. आणि विशेषतः महिलांच्यासाठी कुठल्याही प्रकारचं शौचालय नसल्यामुळं महिलांचं हे होऊ शकत नाही. पुरुषांनासुद्धा अतिशय वाईट अवस्थेमध्ये त्या ठिकाणी नैसर्गिक याच्यासाठी करावं लागतं. आणि ही अशी जी वाईट गोष्ट आहे, याच्यावर अनेक वेळा एस टीच्या अधिकाऱ्यांना सांगूनही त्याच्यावर काही हे नाही. आणि ह्या जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याने अख्ख्या महाराष्ट्रातले कॉन्ट्रॅक्ट घेतलेले आहेत आणि कोणाला तर तो सब कॉन्ट्रॅक्ट देतो. काल परवा दिवशी मी त्या कॉन्ट्रॅक्टरला खूप बोललो की असं हे बरोबर नाही, इथं एवढ्या लोकांची किती कुचंबणा होते त्याचा तुम्ही कधी विचार केलाय का नाही? तर हे लवकरात लवकर करा. इथं स-, सगळ्या डुकरांचं साम्राज्य झालं आहे, तिथं घाणीचं साम्राज्य झालं आहे, लोकांना किती त्रास सहन करावा लागतो. तर या ठिकाणी आता एस टीच्या लोकांनी त्यांना काहीच घेणं देणं दिसत नाही. तिकडं, अ, बालाजी मंदिराचं जी जागा आहे जवळजवळ दहा कोटी रुपयाची, तिच्यावर अतिक्रमण होतं, तरी एस टीच्या अनेक जेवढे कंट्रोल झाले, आत्ताचे सुद्धा जे डि-, डिस्ट्रिक्ट, अ, हे आहेत त्यांनासुद्धा अनेक वेळा सांगून ती ते अतिक्रमण काढलं जात नाही. एवढी दहा कोटी रुपयाची जमीन एस टीची स्वतःची दुसऱ्याच्या घशात चालली, तिथे अतिक्रमण होत आहे आणि ते ते राहू द्या. पण आज एस टी स्टँडचा हा प्रश्न आहे, हा लवकरात लवकर त्या ठिकाणी होऊन एक चार महिन्याचा अवधीत आज पंचवीस टक्के काम राहिले झालेलं आहे, अजून पंच्याहत्तर टक्के काम शिल्लक आहे आणि ते सगळं काम पुढचं जे फिनिशिंगचं काम आहे त्याला जास्त वेळ लागतो. ते एक चार महिन्याच्या आत निदान, अं, हे काम पुरं होऊन लोकांना या ठिकाणी योग्य त्या सुविधा व्हाव्यात या दृष्टीने आज हे सगळं आम्ही या तुमच्यासमोर आलेलो आहे त्या ठिकाणी.
प्रवाशांची होणारी गैरसोय त्वरित दूर करण्यासाठी प्रशासनानं या कामाकडे तातडीनं लक्ष द्यावं आणि बसस्थानकाचं बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणीही तनपुरे यांनी केली आहे. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन अ, सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.